You're watching Ahmednagar City Channel.
मित्राच्या मदतीने प्रेमाच्या जाळ्यात ओढून एकास लुटले, महिलेचे तीन साथीदार जेरबंद, बीडमधून तीन आरोपी ताब्यात, गुन्हे शाखेची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी यातील फिर्यादी राहणार पाईपलाईन रोड अहिल्यानगर व त्याची मैत्रीण असे एम I D C परिसरात असताना तीन अज्ञात आरोपितांनी फिर्यादीस मारहाण करून एक लाख रुपये ऑनलाईन ट्रान्सफर करून घेतले. तसेच फिर्यादीचे व त्यांच्या मैत्रिणीचे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देऊन पैशाची मागणी केली. याबाबत एम I D C police स्टेशनमध्ये खंडणीसह जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. नमूद आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार संदीप पवार, सुरेश माळी, पंकज व्यवहारे, फुरकान शेख, प्रशांत राठोड व महादेव भांड अशांचे पथक नेमून गुन्ह्यातील अनोळखी निष्पन्न करून आरोपीचा शोध घेऊन मिळून आल्यास तात्काळ ताब्यात घेण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले. पथकाने ताब्यातील आरोपीस विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा प्रियंका पांडुरंग ढलपे राहणार बीड फरार हिच्या मदतीने केल्याची माहिती सांगितली. आरोपी मयूर मधुकर ढोले याने सांगितले की त्याची मैत्रीण प्रियंका पांडुरंग ढलपे राहणार बीड ही सध्या एम I D C परिसरात नोकरीस आहे. तिच्या नोकरीच्या ठिकाणी असलेल्या फिर्यादीशी तिची चार पाच महिन्यापासून ओळख असून त्यास प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यास त्याला फसवून त्याच्याकडून पैसे काढायचे असे ठरले. त्यानुसार प्रियंका पांडुरंग ढलपे ही दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादीला नाथकृपा ट्रान्सपोर्ट एम I D सीच्या पटांगणात घेऊन गेली. त्यावेळी आरोपी हे लाल रंगाचे आयटेल कार क्रमांक एम एच दोन बी टी चौऱ्याहत्तर तेवीस मधून नमूद ठिकाणी गेले. आरोपितांनी दोघांचे फोटो व व्हिडिओ काढून फिर्यादीस व्हिडिओ व फोटो व्हायरल करण्याची धमकी देऊन मारहाण केली. आरोपितांनी बळजबरीने फिर्यादीच्या मोबाईल फोनपेवरून मयूर मधुकर ढोले याच्या मित्राच्या फोनपेवर एक लाख रुपये ट्रान्सफर करून घेतले असल्याची माहिती सांगितली. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याच्या तपासकामी M I D C police station येथे हजर करण्यात आले असून पुढील तपास M I D C police station करत आहे.